जुन्नर एस टी बस स्टँडमध्ये मागील काही दिवसांपासून रोड रोमियोंनी उच्छाद मांडलेला आहे. जुन्नर शहरातील महाविद्यालय तसेच शाळेतील विद्यार्थिनी घरी जाण्यासाठी एस टी बस स्टँडमध्ये येत असतात. हीच संधी साधून काही रोड रोमियो पिकअप गाडी बस स्टँडच्या आवारात आणून अतिशय धोकादायक पद्धतीने स्टंट करून इतरांचे लक्ष स्वतःवर केंद्रित करण्याचा प्रयत्न करत आहेत. हा व्हिडिओ काल दिनांक तेरा डिसेंबर रोजीचा असून सायंकाळी पाचच्या सुमारासचा आहे. हा स्टंटबाजीचा प्रकार हा खूप वेळ चाललेला होता. रोड रोमियोंनी अशा प्रकारे उच्छाद मांडला असल्याने विद्यार्थिनींची कुचंबना होत आहे. जुन्नर पोलिसांनी त्वरित या रोड रोमियोंचा बंदोबस्त करावा अशी मागणी केली जात आहे. JUNNAR TIMES, Junnar.